नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. स्वामी महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. चांगली वेळ येण्यापूर्वी आपल्याला हे 10 शुभ संकेत मिळतात, ते कोणते आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. कोणाला श्रीमंत व्हायचे नाही? असं म्हणतात की महालक्ष्मी धनाची देवी आहे. असं म्हणतात की देवी लक्ष्मी ज्या घरात वास करते त्या घरात कधीही धन आणि धान्याची कमतरता भासत नाही. जीवनात सदैव सुख शांती राहते. देवी लक्ष्मीची पूजा करण्याबरोबरच दररोज भगवान विष्णूंची पूजा केल्याने घरात धनसंपत्ती येते. माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांच्या कृपेने धन आणि ऐश्वर वाढीबरोबरच माणसाचा मान सन्मानही वाढतो. अशा लोकांची कीर्ती ही चारी दिशांना पसरते. ज्योतिष शास्त्रात असे म्हटले जाते की ज्या व्यक्तीवर माता लक्ष्मी कृपा करते त्याला जर पैसे मिळण्याची शक्यता असते तर त्याला आधीच काही शुभचिन्हे दिसू लागतात. जर तुम्हालाही अशी काही चिन्ह दिसली तर समजून जा की तुमच्यासोबत काहीतरी चांगले घडणार आहे. या चिन्हांविषयी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पहिला संकेत, पहिले लक्षण म्हणजे जर तुमच्या घरात अचानक काळ्या मुंग्या दिसल्या, वर्तुळ बनवून त्यांनी काही खायला सुरुवात केली तर तुमच्या घरात महालक्ष्मीजींचे आगमन होणार आहे आणि तुम्हाला अमाप संपत्ती मिळेल. जर त्यांनी त्यांचे घर केले तर मग ते एक शुभ आहे. हे एक लक्षण आहे की तुमच्या जीवनात बदल होणार आहेत. एक बदल जो तुमच्यासाठी फायदेशीर असेल, तुमच्या कुटुंबासाठी शुभ असेल. परंतु याचा अर्थ असा नाही की तुम्ही त्यांना तुमच्या घरी येण्यासाठी आमंत्रित कराल. मुंग्या अशाच अनिश्चित काळासाठी येत राहतात. जेव्हा तुम्हाला स्पष्ट दिसेल किंवा त्यांचे आगमन केवळ जीवनात बदल घडवून आणण्यासाठी होत असल्याचे समजेल. त्यामुळे त्यांच्या स्वागतासाठी पीठ ओतणे सुरू करा. म्हणजे देवाला कळेल की तुमच्यापर्यंत संकेत पोचला आहे. मग मुंग्या आपोआप परत परत येतील. दुसरा संकेत, जरी पक्ष्यांना आपली घरटी झाडाच्या डाळीवरच बनवायला आवडत असली तरी आजच्या काळात जागेअभावी पक्षी घराच्या खिडक्या, आकाश कंदील इत्यादी ठिकाणी घरटे बनवतात असे अनेकदा दिसून येते. अनेक वेळा पक्षी त्यांचे घरटे आपल्या घरी बनवतात किंवा मधमाशा देखील पोळी आपल्या घरी बनवतात.
तुम्हाला माहीत आहे का की घरात कोणाचे घरटे असणे किंवा पक्ष्यांचे घरटे बनवणे इत्यादी देखील शुभ आणि अशुभ संकेत देतात. घरात पक्षी किंवा कीटकांचे घरटे बनण्याबाबत शुभ आणि अशुभ चिन्ह सांगितली आहे. जर तुमच्या घरात एखाद्याने किंवा पक्षाने घरटे बनवले असेल तर जाणून घ्या ते तुमच्यासाठी शुभ आहे आणि आत्ताच तुमच्या घरात महालक्ष्मीचे आगमन होणार आहे. तिसरा संकेत, सामान्यतः लोकांना घरामध्ये पाल दिसली की लगेचच ती पळवून लावणे सुरू होते. खूप कमी लोकांना हे माहिती असेल की घरात पाल दिसणे शुभ मानले जाते. खास करून जर तुम्हाला पाल घराच्या मंदिराजवळ दिसली तर ते आणखी भाग्यवान असतील, कारण ते तुम्हाला चमत्कारिक परिणाम देतील. मान्यतेनुसार सामान्यतः असे दिसून येते की लोक तिला चांगले मानत नाही आणि हकलून देतात. पण आम्ही तुम्हाला इथे सांगतो की अचानक पाल दिसणे शुभ संकेत मानले जाते. जर ती घराच्या मंदिरात दिसली तर ते अधिक शुभ मानले जाते. हे महालक्ष्मीच्या आगमनाचे लक्षण आहे. असे म्हटले जाते की जर पाल एखाद्याचा पाठलाग करताना दिसली तर ते घरातील प्रगतीचे लक्षण आहे. तसेच तुळशीच्या रोपामध्ये पाल दिसणे खूप शुभ मानले जाते. हे अमाप संपत्ती मिळविण्याचे लक्षण आहे. चौथा संकेत, चौथं लक्षण म्हणजे सहसा जेव्हा आपले हात पाय खाजतात, म्हणजे हातापायांना खाज येते, तेव्हा आपण त्याकडे दुर्लक्ष करतो. तर घरातील वडीलधारी मंडळी नेहमी सांगतात की या पायांना खाज येण्यामागे काही शुभ अशुभ चिन्हे दडलेली असतात. याकडे आपण यावेळी फारसे लक्ष देत नाही. परंतु या विषयाबाबत सामुद्रिक शास्त्र आणि शकुनशास्त्रामध्ये महत्त्वाची माहिती देण्यात आली आहे. तळहातावरील खाज तुम्हाला सांगतात की धनलाभ होणार आहे. तर पाहूया कोणता हात खाज येण्यासाठी शुभ आहे. डाव्या हाताला वारंवार खाज येत असेल तर ते शुभ लक्षण आहे आणि याचा अर्थ असा आहे की तुम्हाला लवकरच धनाच्या संबंधित काही चांगली बातमी मिळू शकते. हाताला खाज येणे हे धनलाभाचे लक्षण आहे. हा धनलाभ कोणत्याही माध्यमातून होऊ शकतो. त्यामुळे जेव्हा डाव्या हाताला खाज येते तेव्हा समजून घ्या की चांगले दिवस येणार आहेत. पाचवा संकेत, जर स्वप्नामध्ये झाडू, घुबड, बासरी, हत्ती, मुंगूस, शंख, नाग, गुलाब, तारे दिसले तर समजून जा की माता लक्ष्मी तुमच्यावर खूप आनंदी आहे. परत तुम्हाला खूप मोठा धनलाभ होणार आहे.
सहावा संकेत, असे म्हटले जाते की सकाळी लवकर उठल्याबरोबरच आणि सायंकाळी शंखाचा आवाज आला तर ते महालक्ष्मीजींच्या आगमनाचे लक्षण आहे. सातवा संकेत, जर घराच्या बाहेर गेल्यास तुम्हाला ऊस दिसला तर हे देखील पैसे मिळण्याचे लक्षण आहे. आठवा संकेत, घुबड हे लक्ष्मीचे वाहन मानले जाते. घुबडाबाबत आपल्या समाजात अनेक प्रकारच्या समजुती प्रचलित आहेत. घुबडाला रात्रीचा राजा म्हटले जाते. शकूनशास्त्रानुसार घुबड दिसणे अनेक ठिकाणी शुभ आणि अनेक ठिकाणी अशुभ मानले जाते. जसे की तुम्ही प्रवासाला जात असाल आणि वाटेत तुम्हाला घुबड दिसला तर ते धन मिळण्याचे संकेत आहे आणि घरात ते आले तर ते अशुभ मानले जाते. यामुळे घराची प्रगती थांबू शकते. नववा संकेत, सकाळी बाहेर जात असाल आणि वाटेत कुत्रा काहीतरी खाताना तुम्हाला दिसत असेल तर तुम्हाला खूप पैसे मिळतील. माता लक्ष्मीचे लवकरच तुमच्या घरी आगमन होणार आहे. दहावा संकेत, जर तुम्हाला सकाळी सकाळी बाहेर पडल्यावर कोणीतरी झाडू मारताना दिसल्यास हा देखील एक शुभ संकेत तुमच्यासाठी ठरू शकतो आणि लगातार असे दृश्य तुम्हाला दिसत असेल तर समजून जा की तुमच्या आयुष्यात खूप मोठा धनलाभ होणार आहे, खूप पैसे मिळणार आहेत. जर तुम्हाला पहाटे कोणीतरी घर झाडताना दिसले तर हा असा संकेत आहे की तुम्ही लवकरच खूप श्रीमंत होणार आहात. स्वप्ने पाहणे ही एक सामान्य प्रक्रिया आहे. बरेच लोक स्वप्न पाहतात, विशेषतः लोकांना रात्री जास्त स्वप्न पडतात. काही स्वप्न वाईट असतात, काही चांगले असतात आणि काही खूप भीतीदायक असतात, जी जीवनावर महत्त्वपूर्ण प्रभाव पाडतात, तुमचे शुभ आणि अशुभ चिन्ह घेऊन येतात. अनेक जणांनी स्वप्नात स्वतःला झाडू मारताना किंवा झाडताना पाहिले असेल तर हे खूप चांगले लक्षण मानले जाते. हिंदू धर्मात झाडूला विशेष महत्त्व आहे. झाडूचा अनेक शुभ आणि अशुभ चिन्हांशी संबंध आहे. जर तुम्हालाही अशी स्वप्न दिसले तर हे देखील एक लक्षण आहे की तुम्हाला लवकरच कोणत्या ना कोणत्या मार्गाने पैसे मिळणार आहेत. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती जर का तुम्हाला आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.